नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
आमदार शंकरभाऊ मांडेकर यांचा स्वयंभूषित कार्यसम्राटांच्या कारनाम्यावर ठोस हल्लाबोल. आज रोजी सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार अनंत चतुर्दशी दिनी महायुतीच्या विकास कामाचे श्रेय लाटण्याचा स्वयंभूषित कार्यसम्राटाचा डाव आम्ही उधळून लावून भोर राजगड मुळशीचे आमदार माननीय श्री शंकरभाऊ मांडेकर यांनी पत्रकार परिषदेत खुलेपणाने स्पष्ट केले. कार्यसम्राटांची खोटी बाजू उघड. स्वतःला कार्यसम्राट म्हणवणारे हे नेते महायुतीच्या अथक परिश्रमाने आणि जनतेच्या विश्वासाने साकारलेल्या विकास कामांवर अनुचित दावा करत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून धैर्याने आणि प्रचंड खर्चाने झटणाऱ्या खऱ्या शिलेदारांना दुर्लक्ष करून आपल्या मर्जीतील मंडळींना पुन्हा बळ देण्याचा हा डाव आहे. पण जनता जागरूक आहे आणि हे खोटे नाटक जनतेसमोर उघडे पडले आहे. शंकरभाऊंचा ठाम आवाज, जनतेच्या मनातील विश्वासाचा सूर. राष्ट्रवादी काँग्रेसचे कणखर नेते शंकरभाऊ मांडेकर हे नेहमीच जनतेच्या हितासाठी, महायुतीच्या धर्मासाठी प्रामाणिक काम करत आले आहेत. ग्रामीण रस्त्याचा विकास, शेतकऱ्यांचे प्रश्न, सामाजिक कार्य, सर्व कार्य प्रामाणिकपणे आणि जनतेच्या हृदयाशी जोडून गेले आहेत. खरे श्रेय जनतेला आणि महायुतीच्या खऱ्या कार्यकर्त्यांना आहे. नवख्या लुटारींचा डाव यशस्वी होऊ देणार नाही. शंकरभाऊंचा निर्धार जनतेच्या मनात ठसठशीत बसला आहे. विकासाचा खरा पाया शंकरभाऊ. भोर मुळशी राजगडच्या विकासाला नवी उंची देणारे शंकरभाऊंचे नेतृत्व आज प्रत्येकाच्या मनात घर करून आहे. त्यांच्या स्पष्ट सडेतोड शैलीने खोटेपणा फोडला आणि खऱ्या नेतृत्वाची झलक दाखवली आहे.
आणि आमचं पाठपुराव्याचं काम चालू आहे. आणि म्हणून भविष्य काळात असं श्रेय घेत असताना तुम्ही लोकप्रतिनिधी नाहीये, मुळात तुम्ही हे मान्य करा आपण पडलेलो आहे आणि आपला अधिकार किती आहे आता. ज्याचा अधिकार आहे तो वाजवी. ते त्यावेळेस आमदार होते त्यावेळेस त्यांनी केला असता, त्यांचा अधिकार होता, त्यांनी बोलू द्या. परंतु आता त्यांचा तो अधिकार नाहीये. त्यांनी राज्य शासनाची भूमिका मांडायचा त्यांना कुठला अधिकार नाही. ते एक तर प्रवक्ते पण नाहीये पक्षाचे, तेव्हा त्यांनी एवढी मोठी जबाबदारी घेऊन बोलायला, त्यामुळे त्यांनी या गोष्टी बोलू नये. जे श्रेय राज्य शासनाचं आहे किंवा आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना ते आम्ही पूर्ण पाठपुरावा करतोय. आणि तुम्ही जर ही कामं त्यावेळेस पंधरा वर्षापूर्वी केली असती तर लोकांनी मला काय निवडून दिला असता? म्हणले असते नाही तू नको बाबा, ह्याच्या आम्हाला आहे बरे चांगले, तुम्ही नीट कामं केली नाही, कधी गावाचा विचार केला नाही, म्हणून तर लोकांनी आम्हाला निवडून दिले. आता आपण पाहतोय जे कधी कुठंच जात नव्हते आता जागजागी दिसायला लागलेत. पण आम्ही एक आहे, आम्ही बारा
मुळशी प्रतिनिधी मलिक कोकरे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.